नरखेड येथील ग्राम सहकारी ग्राहक संस्था तसेच सहाय्यक निबंधक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्राम सहकारी संस्थेच्या व्यापारी संकुलाच्या पटांगणावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्राध्यापक मेंगळ सर तसेच प्रमुख अतिथी म्हणून माननीय सतीश जासुदकर साहेब, सहाय्यक निबंधक. सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल यांच्या हस्ते व्यापारी संकुलच्या पटांगणावर वृक्षारोपण करण्यात आले. तसेच संस्थेच्या कार्यालयात कार्यक्रमाला उपस्थित सर्व सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आजच्या काळात वृक्षारोपणाचे काय महत्त्व आहे आणि वाढत्या तापमानाला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत, म्हणून प्रत्येकाने वृक्षाची लागवड करून त्याचे संवर्धनसुद्धा करायला पाहिजे, असे वक्तव्य आपल्या संबोधनामध्ये तालुकाध्यक्ष बी जे पी शामरावजी बारई यांनी केले.
आपल्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने नव्याने विकास केलेला आहे. इतर ठिकाणी झाडं लावण्यापेक्षा जे जे पाणंद रस्ते मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्यात निर्माण होत आहेत, त्या पाणंद रस्त्याच्या बाजूने वृक्षारोपण लावण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
तसेच प्राध्यापक मेंगळ सर यांनी वृक्षारोपण आणि वेळोवेळी वृक्षदान देऊन राष्ट्रहिताचे योग्य ते काम करणारे वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल यांची प्रशंसा केली.
आपण प्रत्यक्ष झाड लावायचे आपल्याला. आवश्यकता झाडाची काय आहे सांगितलीच.
वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती मुकेशजी चव्हाण हे सुद्धा वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आपल्या गावाचा विकास कसा होईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे, असे ते आपल्या संबोधनात म्हणाले. तसेच सर्व ग्रामसहकारी ग्राहक संस्थेचे सदस्य यांच्या हस्ते सुद्धा व्यापारी संकुलच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आणि त्या वृक्षाचे संवर्धन करण्याची सुद्धा सर्वांनी जबाबदारी स्वीकारली. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मेंगळ सर, माननीय सतीश जासुदकर साहेब, सहाय्यक निबंधक, ग्राम सहकारी ग्राहक संस्था अध्यक्ष सुदर्शनजी नवघरे, तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष शामरावजी बारई, मुकेशजी चव्हाण, ग्राम सहकारी संस्थेचे संचालक राहुलभाऊ गजबे, संजयभाऊ कांबळे, दिगंबरभाऊ बालपांडे, नितीन बाजड साहेब, रत्न पारखी साहेब, वृक्षमित्र महादेवराजी अरखेल, राजूजी होले, जितेंद्रभाऊ खराळकर, राजूजी जावळकर, त्याचप्रमाणे राजेंद्र वानखेडे, ऋषिकेश पोद्दार, साहेबरावजी वगाळे, राहुलभाऊ केवटे, भारतजी अरमरकर, संजयभाऊ टेकाडे, त्याचप्रमाणे संचालिका गीताबाई चरडे, प्याराभाऊ शेख, संजयजी बारमासे, सुदेशजी खुकाटे, माजी नगरसेवक प्रशांतभाऊ खुरसंगे, रामभाऊ कोरडे, रमेशभाऊ रेवतकर, तसेच विलासभाऊ माहोरे आदी मान्यवर या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम ग्रामसहकारी ग्राहक संस्थेच्या व्यापारी संकुलाच्या पटांगणावर संपन्न झाला.